रिलेशनशिप प्रॉब्लेम हा जास्त धोकादायक हा फायनान्शियल प्रॉब्लेमपेक्षा? जर मी तुम्हाला असा प्रश्न विचारला तर तुम्ही कदाचित नाही बोलाल, हे चुकीचं आहे असं बोलाल. चला मग ह्याला सिद्ध करूया. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव Vallabh Bothre आहे. मी एक ऑथर आहे, मी Engineer पण आहे. तर मी लोकांचे चार सेक्शनमध्ये प्रॉब्लेम सॉल्विंग करतो. सगळ्यात पहिला IT पब्लिकसाठी मी फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. सेकंड, मी वुमन एम्पॉवरमेंट पण करतो, जसे की मी त्याच्यावरती एक पुस्तकही लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे Awakening the Boss Within Housewife. आणि या पुस्तकामध्ये मी सगळं प्रॉपरली लिहिलं आहे की एखादी बाई कसं तिचा बिझनेस सेटअप करेल आणि कसं तिच्या बिझनेसमध्ये आणि कशी ती इंडिपेंडन्स, कशी ती स्वतःला स्वतंत्र करून घेईल, कसं ती तिचं उत्पन्न वाढवेल आणि तिचा कसा सेल्फ कॉन्फिडन्स वाढवेल. तर या पुस्तकामध्ये मी हे सगळं काही लिहिलेलं आहे. तिसरी गोष्ट की मी मिड करिअर माणसांना हेल्प करतो, जे त्यांच्या करिअरच्या मध्यभागी कुठेतरी अटकलेले आहेत, तर त्या लोकांना पण मी मदत करतो. आणि चौथा पार्ट आहे, मी रिलेशनशिप काउन्सिल करतो. आजचा टॉपिक हा याच टॉपिकवरती आहे. तर चला आपण बघूया पुढे. ठीक आहे. तर मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे रिलेशनशिप प्रॉब्लेम हा जास्त धोकादायक आहे का फायनान्शियल प्रॉब्लेमपेक्षा? तर चला मग एक एक्सरसाइज करून बघूया. ठीक आहे. एक्सरसाइज अशी आहे की समजा आजच्या तारखेला तुमचं 10 लाखाचं नुकसान झाला आणि जर मी तुम्हाला असा एक प्रश्न विचारला की हा सगळ्यात तुमचा मोठा प्रॉब्लेम आहे का, तर कदाचित तुम्ही बोलाल हा, मला 10 लाख माझं नुकसान झालं की माझा स्ट्रेस होईल, टेन्शन वाढेल. बरोबर आहे आणि बरोबर आहे, आणि हा प्रॉब्लेम मोठा पण आहे. पण मी दुसरा प्रश्न असा विचारतोय की समजा तुम्ही आज चालताना कुठेतरी प्रवास करताना तुमचा ऍक्सिडेंट झाला आणि तुमचा राईट हँड हा गेला, म्हणजे you lose your right hand. आता जर मी तुम्हाला विचारलं तर पहिला प्रॉब्लेम मोठा होता का हा प्रॉब्लेम मोठा आहे? बरोबर. तुम्ही मला नक्कीच बोलाल की माझा हात हा मोठा प्रॉब्लेम आहे, कारण की तुम्ही तो 10 लाख तुमचा हात वाचवायला तुम्ही प्रयत्न कराल. ठीक आहे. आता मी तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतोय. समजा तुमचा जवळचा माणूस किंवा एखादा माणूस तुमच्या जवळचा, जसे की हा जवळचा माणूस तुमच्या आई बाबा असू शकतात, मुलं असू शकतात, भाऊ बहीण कोणीही असू शकतो. समजा तुमचा जवळचा माणूस एक्सपायर झाला, त्याचा डेथ झाला, तर हा तुमचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की नाही? ऑब्व्हियसली हा मोठा प्रॉब्लेम आहेच, कारण की आपण तो 10 लाख आपल्या माणसाला वाचवण्यासाठी खर्च करू शकतो.
हा प्रॉब्लेम मी जर बोललो तर हा प्रॉब्लेम आपल्या हेल्थपेक्षा मोठा आहे, कारण की एखादी आई त्याच्या मुलाला वाचवण्यासाठी किडनीही देते, हा तर वेगळीच गोष्ट आहे. तर माझ्या हिशोबाने रिलेशनशिप प्रॉब्लेम हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, कारण की ह्युमन बिंग हा एक सोशल बिंग आहे, हा एक इमोशनल बिंग आहे आणि तो एकटा जगू नाही शकत, त्याला सोशली राहावं लागतं, बरोबर. तर आपला जो लाईफ आहे हा तीन भागामध्येच डिवाइड आहे. एक तर फायनान्समध्ये डिवाइड आहे, एक हेल्थमध्ये डिवाइड आहे आणि एक रिलेशनशिप प्रॉब्लेममध्ये, बरोबर आहे. तर जसं तुम्ही फायनान्समध्ये इन्व्हेस्टमेंट करता, जसे तुम्ही तुमच्या शरीराला चांगला एक्सरसाइज करून इन्व्हेस्ट करता, तसंच रिलेशनशिप प्रॉब्लेममध्ये पण, सॉरी, रिलेशनशिपमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. जर तुम्हाला असंच रिलेशनशिपमध्ये कोणत्या प्रकारचा इन्व्हेस्टमेंट करायचा आहे, जर तुम्हाला नक्कीच जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही येस करून टाईप करा. मी नक्कीच एक पुढचा एक व्हिडिओ घेऊन येईन. Thank you. God bless you.